म्हणून विचार केला आज हे करावंच लागेल आपल्याला. नॉर्मली मी थोडाफार लिहून एखादा कुठला रँडम असा व्हिडिओ किंवा एखादा फोटो घेऊन त्याच्यावर थोडंफार एडिटिंग करून आपला काम चालवत होतो. विचार नाही केलेला कधीच की इतके सबस्क्रायबर्स होतील, म्हणजे असं फार मोठा आकडा नाही आहे की पंचवीस तीस हजार किंवा एक दोन मिलियन झालेत, बट एकोणीसशे पण खूप मोठा आहे माझ्यासाठी. आणि जो प्रतिसाद, जो सपोर्ट तुम्ही दिला आहे, जे प्रेम तुम्ही दिलं आहे, मला मला खरंच विश्वास नाही होत की इतके माझे झाले आहेत. म्हणजे इकडे पन्नास मध्ये होते, तिकडे आता अचानक एकोणीसशे पार झाले आहेत, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ॲटलिस्ट माझ्यासाठी तरी. आज अचानक हे का मी करतोय किंवा आज अचानक का असं येऊन लाईव्ह स्ट्रीमिंग मी कधी केलं नव्हतं आयुष्यात. इनफॅक्ट आजच मी दोन व्हिडिओज टाकले आहेत ज्यात मी स्वतः समोर येऊन व्हिडिओ, I mean कॅमेरासमोर येऊन परफॉर्म केले किंवा बोललो आहे, त्या लाईनी ॲक्ट केले, इंटरॅक्ट केले म्हणू शकता तुम्ही, ते व्हिडिओज बनवले आहेत असं म्हणू शकता. काय माहीत अचानक असं वाटलं की आपणच समोर येऊन बोलावं. जे काय ते लोक चांगलं वाईट शिव्या बिव्या काय ते घालतील ते समोरासमोर घालू दे, डझंट मॅटर. पण मॅटर तर करेल ऑफकोर्स, बट जे काय ते बघून घेऊया जे काय ते आपलं. कारण का <clears throat> आता पण कधीच कधी केलं नव्हतं, म्हणून म्हटलं वाटलं की असं पण करून पाहावं, लोकांचं रिॲक्शन कसं आहे. तो दोन व्हिडिओजमध्ये एक तर एकदम सुपर फ्लॉप झाला आहे, <laughs> मला स्वतःलाच आवडलं नाही, दुसरा नाही काय आवडणार. आणि दुसरा आहे तो चांगला, म्हणजे चांगला नाही पण ठीकठाक प्रस प्रतिसाद मिळाला आहे. तर होपफुली लोकांचा प्रतिसाद चांगला राहील. माझ्या चेहरा या थोबड्याला बाजूला सोडून किंवा इग्नोर करून मे बी मी काय बोलतो आहे, कंटेंट काय आहे त्याच्यावरती लक्ष दे देतील लोकं. तर जसं त्यांनी आतापर्यंत प्रेम दिलं आहे, सपोर्ट दिला आहे, तसंच ते पुढे पण देत राहतील अशी आशा करतो. ॲक्च्युली मी पण स्वतः असं <laughs> बघेन स्वतःला तर लगेच स्वाईप आउट करेन, स्वाईप मारून बाजूला होईन, दुसरं काहीतरी बघेन. But thank you, thank you, खूप खूप धन्यवाद आणि आभार तुमचे, जे तुम्ही इतकं भरभरून सपोर्ट दिला आहे त्यासाठी. मला ॲक्च्युली थोडं नर्वस वाटतं आहे, थोडं काय भरपूर. ॲक्च्युली मी आतापर्यंत कधीच असं लाईव्ह स्ट्रीमिंग तर मरू दे, एक आता व्हिडिओ पण म्हणजे केला म्हणजे केला आहे मी, बट इतकं म्हणजे ते पण मला असं एम्बॅरेसिंग असं वाटतं आता बघितलं की मला थोडं ते वाटतं ॲक्च्युली ते, म्हणून मी कधी करत नव्हतो ते. तुम्ही बघितलं असाल, हार्डली काही बेकार एकदम फीडबॅक मिळाला म्हणून म्हटलं की म्हणून म्हटलं की जे काय आहे ते आपलं पडदे के पीछे से ही करो.
पण त्यात पण लोकांनी खूप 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 सपोर्ट दिला, म्हणजे खरंच. म्हणजे कुठे पन्नासचे वांदे होते आणि एकोणीसशे पार झालो आहे. हां, लोक म्हणतात की लोक तर एक एक मिलियन, दोन दोन मिलियन जातात, हां एकोणीसशेवर इतका का खुश होतं आहे? मला असं खुश होण्याची गोष्ट आहे, म्हणजे माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे. एकोणीसशे पण पार झाले मी. कधी विचार नाही केलेला असा, बट चांगलं वाटतं की काहीतरी ॲटलिस्ट एक आशा तरी आहे, एक मोटिवेशनल फॅक्टर आहे, मोटिवेशनल फॅक्टर आहे ॲक्च्युली माझ्यासाठी तो, इतकी की थोडीच लोकं तरी ॲटलिस्ट कोणीतरी कुठेतरी कुणाला तरी हे relatable वाटतं आहे जे मी बनवतो आहे ते, आणि कुणाला तरी आवडतं आहे म्हणून एखादा लाईक करून आला तर फारच फारच म्हणजे खरंच बरं वाटतं ॲक्च्युली. पुढे पण असाच प्रयत्न करत राहीन, काहीतरी योग्य व्यवस्थित चांगलं लिहायचं आणि लोकांसमोर सादर करायचं. तर नॉर्मली असंच करतो मी. अजून पण कधी असं इंट्रो दिला नव्हता माझा. <laughs> मला अजूनच जरा कॉन्शियस, एम्बॅरेसिंग आणि काय म्हणू मी, ऑकवर्डनेस वाटते. बट एनिवेज प्रयत्न तर करत राहीन. अजून खूप पुढे जायचं आहे ॲक्च्युली. आता तर सुरुवात पण झाली नाही नीटपणे असं म्हणावं लागेल. बट जे काय आहे ते करत राहीन, आम्ही प्रयत्न करत राहीन आणि कन्सिस्टन्सी आणण्याचा प्रयत्न करेन. तर तेच बोलायचं होतं. I hope काही चुकीचं बोललं असेल तर माफ करा. आणि हो, काही असेल आवडलं नसेल तर आवर्जून सांगत जा, म्हणजे मी जेणेकरून स्वतःमध्ये ती काय बोलतात आपलं इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेन त्या गोष्टीचा, त्या गोष्टीमध्ये. ट्रॅव्हल व्हिडिओज करायचा प्रयत्न असतोच, पण दरवेळी पॉसिबल होत नाही आणि खूप कमी खूप कमी करतो मी ते ट्रॅव्हल व्हिडिओज. ॲक्च्युली माझा माझी एक आवड आहे ती पण, बट सध्या नाही करायला जमत आहे. बरीच कारणं आहेत, टाईम, फायनान्शियल कॉन्स्ट्रेंट्स, अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्यामुळे ते करता येत नाही. इच्छा इच्छा तर खूप आहे, मनसोक्त इच्छा आहे, बट बऱ्याच गोष्टींमध्ये राहून जातं. म्हणून सध्या आपला जो दुसरा एक म्हणू शक शकता की आवड किंवा पॅशन किंवा एक एक गोष्ट जी ॲटलिस्ट थोडी क्लिक करते म्हणू शकतो मी, थोडीफार तरी ॲटलिस्ट, ज्याच्यामुळे आज मी इतके थोडेसे तरी सबस्क्रायबर जोडले आहेत, तर <coughs> सॉरी, त्यावरच कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न आहे. होपफुली अजून तुम्हाला एंटरटेन आणि हॅपी करण्याचा किंवा आनंदी आनंदाचा एक क्षण देण्याचा प्रयत्न करेन.
जाता जाता दोन वेळा म्हणतो, like, share, subscribe, like, share, subscribe. जे जमल्यास, जर जमल्यास, sorry, like, share, subscribe, sorry, nervous होते. हां, आता आपलं <clears throat> like, share, subscribe जमल्यास करा सगळं. लाईक, शेअर, सबस्क्राईब जमल्यास करा सगळं. आवडलं तर ठीक आहे, नाही तर बघा काहीतरी वेगळं. सॉरी, ॲटिट्यूड नाही आहे, बट असं सुचलं म्हणून बोललो. नाही, नॉर्मली अशीच करतात लोक, म्हणजे आवडतं तेच लोक लाईक, शेअर, सबस्क्राईब करतात, नाहीतर आपलं दुसरं काहीतरी बघतात. सो अगेन relatable कंटेंट बनवणं हे मला आवडतं ॲक्च्युली, जे माझ्या आयुष्यात घडतं आहे किंवा मी बघतोय दुसऱ्या दुसऱ्यांच्या आयुष्यात घडताना. Breaking news, headline news, mash मॅशमध्ये पण काय नाही आपलं थोडीफार रायमिंग वर्ड्स टाकून कवितेचा प्रयत्न करायचा प्रयत्न करतो. तर असंच असंच आणि बऱ्याच एक्सपिरियन्सेस आहेत एक्सपिरियन्सेस आहेत म्हणजे आयुष्यातले, चांगले वाईट, सुख दुःख, प्रयत्न, परिश्रम, अपेक्षा, आकांक्षा, निराशा, जेलसी, द्वेष, मत्सर, राग, सगळं सगळंच आपलं एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतो. जे जे काही घडतंय आजूबाजूला, माझ्याबरोबर, स्वतःबरोबर किंवा आणि दुसऱ्या इतरांबरोबर, कुठे ना कुठे आपण सगळ्यांनी ते अनुभवलेलं असतं आणि तेच मी आपल्या कविता तर नाही म्हणेन, <laughs> कारण का ती तर फार मोठी गोष्ट होईल, पण जे काही मी आपला लिहायचा प्रयत्न करतो त्यात तेच काय बोलतो, त्यात एक आणण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे relatable कंटेंट सादर करण्याचा प्रयत्न करतो. तर कधी आवडतं लोकांना, कधी अजिबात नाही आवडत. मला स्वतः कधी कधी काही गोष्टी नाही आवडत जे मी केल्या करतो ते, बट ठीक आहे, प्रत्येक वेळीच मी नाही जिंकू शकत, बट प्रयत्न नाही सोडायचे आहेत आणि प्रयत्न तर चालूच राहतील. तर hopefully someday, sometime, maybe one fine day we'll get there, but let's see. But once again thank you very much. आज फार बरं वाटलं. एक पण नाही आहे स्ट्रीम बघण्यासाठी, बट फार बरं वाटलं मनातलं जे काय ते बोलून. तुम्हाला जर हां सजेशन्स किती पण वाईट असतील तरी चालतील, म्हणजे अरे तू असं नाही लिहित, बेकार लिहितोस किंवा कसं दिसतोस आणि काय नाही, काही पण असलं तरी मोस्ट welcome. मी प्रयत्न I mean improve करायचा प्रयत्न करेन. तर खूप जास्त बडबड झाली, दहा मिनिट आले ऑलमोस्ट. Thank you आणि ऑल the best. हसत राहा आणि जगत राहा. बाय.
हे बंद कसं करायचं? कॅन्सल करायचं? <coughs> स्टॉप.